नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण संडे स्पेशल बघा इथं मी बनवणार आहे फ्राय बोंबील. बघा मी असे स्वच्छ धुवून बोंबील घेतलेले आहेत. अर्धा किलो हे मी बोंबील घेतलेले आहेत आणि आपण मसाला प्रॉन्स मसाला बनवणार आहे, कोळंबी मसाला. तर आपण हे बोंबील अगोदर काय करणार आहे, लिंबाचा रस आणि मीठ लावून ठेवणार आहे एक 15-20 मिनटं. चला तर मग आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. आपण फ्राय करण्यासाठी मी इथं स्पेशल एक रव्यामध्ये पदार्थ वापरणार आहे. तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरायचं, म्हणजे कुरकुरीत असे हे आपले बोंबील फ्राय होतात. मी इथं रवा घेतलेला आहे, बारीक रवा. कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आमचा हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बघा हा घेतलेला आहे मी. आणि आता आपण लिंबू आणि मीठ लावून हे आधी बोंबील ठेवूया बाजूला. हे बघा आता आपण हे कोळंबी बाजूला करून घेऊया. आपण ही मी कोळंबी सोलून त्याच्यातला तो धागा काढून स्वच्छ धुवून घेतलेली ही कोळंबी ही बाजूला ठेवते. आता आपण हे बोंबील सुद्धा हा मोठा असल्यामुळे मी ह्याचे 2 भाग केलेले आहेत, हे अख्खे ठेवलेले आहेत. त्याच्यावर आता आपण लिंबू पिळून घेऊया. त्यामुळे काय होतं, जरासं त्याचा पानचटपणा असतो तो लिंबामुळे, मीठ आणि लिंबू लावल्यामुळे आपण वरती कोटिंग करताना ना आत पण आपला हे बघा आपण असा हा लिंबाचा रस पिळून हे या काढून घेऊया ह्या, आणि थोडं मीठ लावून जरासं मुरत ठेवूया त्याच्यामध्ये. म्हणजे आतमध्ये पण आपल्याला वरून रव्याचं कोटिंग लावलं तरी आत पण असं थोडंसं मीठ लावून ठेवायचं, म्हणजे थोडं पाणी पण निघून जातं त्याचं. तोपर्यंत आपण ही कोळंबी मसाला करून घेऊया. इथं मी कोळंबी घेतलेले आहेत, हे बघा 10 ते 12 कोळंबी आहेत ह्या मोठ्या मोठ्या, स्वच्छ धुवून मी सोलून धागा काढून घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी मसाला बघा, कोकम हे आमसूल घेतलेले आहेत मी 3 ते 4, थोडंसं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि हे मसाल्यासाठी लागेल, आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे मी. आता आपण हा मसाला मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घेऊया. तर आपण आपले बोंबील मिठामध्ये आणि लिंबामध्ये मुरेपर्यंत आपण हे कोळंबी मसाला करून घेऊया. बघा इथं मी हा कांदा चिरून घेतलेला आहे, तेल टाकून घेतलेलं आपण कढईमध्ये. आपण कांदा चांगला भाजून घ्यायचा, परतवून घ्यायचा ह्याच्यामध्ये तेलामध्ये. आता आपण हा टोमॅटो घालून घेऊया. चांगला टोमॅटो मऊ होईस्तोवर आपण भाजायचे चांगलं.
घातलं ना आपला टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ पडतो. एक अर्धा चमचा मी मीठ घालून घेणार आहे. हे बघा आपला हा कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. चांगला मऊ होईपर्यंत टोमॅटो मी भाजलेला आहे. आता एक छोटा चमचा हळद पावडर घालून घ्यायची आणि आपला हा कांदा लसूण मसाला. आता हा वाटलेला आपण मसाला घालून घेऊया. कोथिंबीर, खोबरं, लसूण वाटण करून घेतलेले आहे आपण. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे परतवायचं असं. हे बघा आपण हे आता मिक्सरचं भांडं विसळून आपण आता पाणी घालून घेऊया त्याच्यात. आता आपण हे एक 2-3 असे आपण हे कोकम 2-3 टाकून घेतलेले आहेत आता ह्याच्यात. आता हे कोळंबी घालून घेऊया. एक 5 ते 10 मिनिटात आपली कोळंबी शिजून बघा शिजून तयार होते ही आपली. बघा आपण थोडंसं मीठ घातलं होतं अर्धा चमचा, थोडंसं मीठ घालून घेऊया आणखीन चवीनुसार. आपला हा kolambi masala तयार झालेला आहे. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. बघा इथं आपण हा रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया 2 चमचे. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. थोडं बोंबीला पण आपण लावलेलं आहे, एक अर्धा चमचा मीठ घालूया. कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद पावडर. हे सगळं आता आपण एकजीव करून घेऊया.
काय करायचं आहे, तेल अगदी थोडंसं असं थोडंसं तेल आधी लावून घ्यायचं, जास्त तेल घ्यायचं नाही. थोड्याशा तेलावर आपण बोंबील फ्राय करायचे. अगदी 2 चमचे मी तेल टाकलेले आहे. आता आपण ह्याला कोटिंग करून घेऊया. आणि गॅस बारीक ठेवायचा. एक तवा तापून घेतला ना, बारीक मध्यम गॅस करायचा. म्हणजे व्यवस्थित भाजले जातात आपले बोंबील. असं आपण कडेने तेल सोडून घ्यायचं. आता आपण दुसऱ्या बाजूने असे भाजून घ्यायचे दाबून. मस्त करकरीत आपले असे बोंबील तयार होतात भाजून. अशा प्रकारे आपला हा बोंबील फ्राय झालेला आहे, करकरीत असा मस्त बघा कुरकुरीत. आणि आपण आता हे कोळंबी मसाला घालून घेऊया. तर ही माझी आजची फ्राय बोंबीलची रेसिपी आणि मसाला कोळंबीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.